हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळेजण कसे आहात? काल आपण सुट्टी घेतलेली होती. पुढं जाऊन मी सगळ्याचे उत्तरं दिलेली आहेत. पूर्ण व्हिडिओ जर बघितला तर त्याच्यामध्ये मी प्रत्येक गोष्टीचं काय काय कारण आहे ते पण शेअर केलेलं आहे. सकाळचं वातावरण बघू शकता. सकाळ सकाळी किटो वगैरे गेलेली होती आणि एकदम छान असं धुकं पडलेलं होतं. म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया. शेरू उठलेला आहे झोपीतून, बघत होता वाकून, कारण खाली काय आवाज आला तर त्याच्या लगेच हालचाली चालू होतात. दरवाजा उघडून शेरूला म्हटलं सुशीला पाठवावं. आता सध्या घेऊन जाणं बंद केलेलं आहे, कारण त्याची त्याला सवय लागणं गरजेचं आहे. आणि याच दरम्यान तुमचे दादा आलेले. तुम्ही म्हणसाल की ताई गेले कधी, कुठं गेले, काय तू शेअर केलं नाही. तर काही गोष्टी ज्या असतात, जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की ज्या जेव्हाच्या तेव्हाच मी शेअर करत असते. आधी प्रत्येक गोष्ट आपण नाही शेअर करू शकत. बऱ्याच जणींच्या कमेंट पण असतात की सेफ्टीच्या दृष्टिकोनातून बऱ्याचशा गोष्टी तू नंतर शेअर करत जा, म्हणून मी काही शेअर केलं नाही. आधी कोण कुठं जाणार, काय जाणार, बऱ्याचशा ह्या गोष्टी ज्या असतात एक सोशल मीडियावर काम करणाऱ्या व्यक्तीला सांभाळून म्हणजे शेअर करावे लागतात.
तुमचे दादा आलेले आहेत. तुमचे दादा गेले होते मुंबईला. कसं वाटलं तुम्हाला बहिणीला भेटून?
छान वाटलं, समजूत घातली. ज्याचं त्याला दुःख असतं, आपण म्हणून काही हे नाही. क्या म्हणतात किती म्हण आहे, ज्याचं जळतं त्यालाच कळतं.
त्याला कळतं. खरंच ज्याचं जळतं त्याला कळतं.
हम्म.
तिचं दुःख तिच्यासाठी खूप मोठं आहे.
हं. तिने खूप थोडंसं म्हणजे मनाला लावून घेऊन खराब पण झाले तब्येत जरा तिची.
माझ्या मते 2-3 किलो उतरले, वजन कमी झाले ह्या ह्याच्यात.
हम्म. गेल्यावर मात्र खुश झाली.
आणि आमचं जायचं होतं, पण मी सांगेन पुढं जाऊन काय काय झालं काय काय नाही, सगळं डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगेन. मी जाणार आहे नंतर. आपल्यात एक पद्धत आहे बघा की असं ज्यावेळेला असं दुखवटा काढायला, आता कोल्हापूर सोलापूर भागात तर पद्धत आहे, ती म्हणते तिकडच्या भागात पद्धत नाही आहे, नाशिक भागात नाही म्हणते, आमच्यात वर्षभर तरी कुठं जात नाहीत येत नाहीत. पण आता ज्या आता इकडच्या भागातले आहे त्यांना माहीत आहे की असं काय असेल झालं तर जे नातेवाईक असतात, जवळची माणसं जी असतात ती घेऊन जातात दुखवटा काढायला वगैरे. मी तिला तसंच बोलली, तिचा नकारच होता, पण मी तिला म्हटलं की इकडं हे आहे त्यामुळे तू प्रत्येक परंपरेचा विचार करू नको, जे आम्हाला जे करायचं आहे ते करू दे. आता बघूया, मी जाणार आहे, मी जेव्हा जाईल तेव्हा मी म्हणजे मी एकटीच जाणार आहे. जसं आता तुमचे दादा एकटं एकटं का गेलो काय, पुढं मी माझं काम करत करत तुम्हाला सगळं सांगेनच त्याच्यामागची कारणं वगैरे.
पण एवढंच आहे की मी नंतर जाणार आहे आणि तिला घेऊन येणार आहे. सोबत दिदी पण आलेली आहे कोरियावरून.
नाही, आत्ता जाणार होतो.
आत्ता बनणार होतो पण माणसं भेटायला येतात ना.
पण नाही वगैरे.
माहिती आहे का, आता सगळ्यांनाच तिकडे जायला जमेल असं नाही. नाशिक, मुंबई आणि तर हे खूप लांब आहे. मग त्यामुळे मुंबईमधली जी पाहुणे होती ती अजून तिला भेटतातच, अजून येणं जाणं सगळ्यांचं चालूच आहे. मग त्या ह्याच्यात लगेच बाहेर पडू शकत नाही घराच्या, बरोबर, माणसं वगैरे भेटायला येतात. त्यामुळे मग म्हटलं अजून एक 8 दिवस जाऊ दे, 8-10 दिवस, म्हणजे कसं सगळे नातेवाईक वगैरे येऊन जातील आणि मग आपल्याला इकडे आणला तर प्रॉब्लेम नाही, नाही तर आपण इकडे घेऊन येणार आणि माणसं मागं येऊन जाणार, असं सगळं होतं ना. या सगळ्यामुळे आम्ही गप्प आहे. असो, आता तुमचे दादा आलेले आहेत, चहा पाणी वगैरे करते.
गो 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 गो.
<laughs> काय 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 करायचंय
काय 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 माझ बाप
विचारते हो, त्याला काय कळत नाही ना.
बोला येत नाही ग, काय करायचं सांग. हो का? हो का? चल चल ये चल. पायाला बरं झालं नाही तुझ्या?
झालंय.
पाय का उचलतो वर? ओ गो ओ गो ओ गो ओ गो माझी बाबी, ओ माझी ओ माझी.
<laughs> ए देवा, काल मला कमेंट आलेले आहेत की केस गळतात, इन्फेक्शन होतं ताई, शेरूला बसायला दुसरी जागा करा.
काय?
त्याला 2 दिवस दिसला नाही त्यामुळे ते तसं करते हो. ते एक विचारण्याची त्यांची पद्धत होय ना, काय बोला येत नाही एवढंच प्रॉब्लेम.
बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलेलं आहे की आम्ही दोघंच जातो. क्वचितच असे काही क्षण असतात ज्याच्यामध्ये मी एकटी जाते. जसं आता आजीला बघायला वगैरे बऱ्याच वेळेला मी एकटी गेलेले आहे. काहीतरी कारणं असतात त्या हिशोबानं. आता काय कारण होतं सांगते. आमचं ठरलेलं होतं की सगळी मिळून जायचं, मुलं वगैरे. एक दिवसाचा प्रश्न म्हणजे जायला 12 तास, यायला 12 तास आणि एखादा दिवस आपण तिथं थांबू शकतो. आपली जतची जी आई आहे ती येणार होती, कारण तिला पण यायचं होतं भेटायला. पण पुन्हा पाठीमागनं ती जाऊ एकटी शकत नाही आहे, बरोबर, कोणी तर पाहिजे. मग आम्ही ठरवलं की आमच्यासोबत तिला पण घेऊन जायचं. पण प्रॉब्लेम असा झाला की त्यांचं काढणी मोडणी पण सुरू होती आणि शेतकऱ्यांची कामं शेतकऱ्यांनाच करावी लागतात. सध्या माणसं मिळत नाहीत आणि ते जर पीक पुढं निघून गेलं तर त्याला पण काही अर्थ राहत नाही आहे. म्हणून मग तिची वाट बघत बसले आणि मग यायच्या ह्यालाच बरोबर आमची चुलती जी होती, चुलत चुलती भावकीतली, एक्सपायर झाली. अचानक हार्ट अटॅक वगैरे आला. मग पुन्हा आणि त्यांचं प्लॅन कॅन्सल झाला, कारण भावकीतलं असं हे झालेलं असताना आपण नाही जाऊ शकत. त्यामुळे मग आणि पुन्हा राहिलं. मग विचार केला की आता येईल तो सोमवार आहे तो, त्या दिवशी जायचं. आणि बरोबर काय झालं ना की सागरचं जे तिकीट बुकिंग होतं, जसं चिंचणी मायका सौंदती यात्रा झालेल्या आहेत बघा आता, आणि सगळेजण जातात, बरेच जण यात्रेमध्ये गेले, त्याच्यानंतर बरेच जण पाकाळणीला वगैरे जातात. आमचंही ते प्लॅनिंग सगळं विस्कटलेलं होतं आणि त्यांचं जे प्लॅनिंग होतं ते त्या रविवार आणि सोमवारमध्ये होतं.
चल चल या.
आंघोळ करायची का बाई? आंघोळ करायची. चल या ये का आंघोळ करायची या.
डोंगरापासून कुठल्या देवीला गेलता?
हा?
आत्यांना सांगा कोणत्या देवीला गेलता? रेणुका.
त्याच देवीला तिथनं आणले.
छान छान आहेत.
रिमोट वरचा शेल संपलाय बघा.
शेल नाहीत? कुठे गेली शेल?
त्यांच्याकडे नाही. तो काका शेल पण देणार.
कुठने घेतली? दे नाही.
होय.
बिनशेलची कशी घेऊन आला मग तुम्ही?
पप्पा पप्पा आणतात की आणच्या बाजारमधून.
बाजारमधून? बर.
तिकडं नाही शिवा बाजारमध्ये मिळते.
एन्जॉय केली का छान? का गर्दी लय होती? तर ना सागरची पोरं आलेली आहे डोंगराला जाऊन.
नाही.
रात्री आला ना? किती वाजता आला?
4 वाजता.
4ला? <laughs> 4 वाजता.
बस आली होती ना.
किती वाजता आली आहे? टायमिंग नाही माहित?
आणि नाही का
किती
ती अंधार पडलेला.
अंतर पडले?
अंधार पडल्याला तुम्हाला गाडीचा आवाज आला नव्हता.
नाही, मला गाडीचा आवाज आला. आता जे जे जाऊन आले त्यांना माहित डोंगराला. असो, माझी देवपूजा झालेली.
हो का त्याला कार आहे.
हा छान आहे, माझी देवपूजा झाली आता.
हा 2 वाजता 2.
नैवेद्य वगैरे दाखवून घेणार. फुलं एक मात्र आहे तुमच्या दादा सांगितलेलं मी येताना. आता सकाळी फुलं दिसली तर बघा, पण एवढ्या सकाळी कुठली फुलं मिळायची? मी सकाळचा नैवेद्य काय दाखवते, बऱ्याच कमेंट असतात, तर मी खडी साखरेचा नैवेद्य दाखवते, बघू शकता.
महत्त्वाचे अपडेट तुम्हाला देते. बऱ्याच ताईंनी मला सांगितलेलं होतं की आम्हाला श्रीयंत्र घ्यायचं आहे, कमलकट्ट्याची माळ घ्यायची आहे, बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या आहेत पण आम्हाला मिळत नाहीत, तुझ्या ओळखीत कुठं मिळत असतील तर सांगा. मग एका ताईची मला कमेंटच आलेली होती की सुनेत्रा ताई जी आहे ती पोचवते घरपोच. मग मी तिच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि तिचा नंबर जो आहे व्हॉट्सअपचा मी देत आहे, फक्त व्हॉट्सअप करा आणि काय पाहिजे ते तुम्ही तिला सांगू शकता.
माझी देवपूजा वगैरे झाली. फुलं नसल्यामुळं देवघर असं दिसते, फुलं पाहिजे ती पण असो चालायचं. मला कमेंट आली ही जी काठी आहे या काठीबद्दल, ही ताई का ठेवलेली आहे? नवीन ताई असतात, जसं मी सांगत असते की आपलं दिवसाला नवीन ताई येत असतात, त्यामुळे त्यांना थोडीच वर्षभरापूर्वी काय काय ब्लॉगमध्ये झालेलं आहे ते व्हिडिओ येतात न येतात, दिसतात न दिसतात. ही ना बाळूमामाची काठी आहे, बेताची काठी म्हणतात त्याला. मी जवळजवळ घेऊन येऊन माझ्या मते वर्ष दीड वर्ष झालं असावं तेव्हा मी घेऊन आलेले होते. याला 5 घुंगरू असतात. असं म्हणतात की ही काठी प्रत्येकाच्या घरामध्ये असावी, त्यामुळं मग ती काठी घेतली होती आपण. त्यावेळेला 150-200च्या आसपास असं काहीतरी बसलेली होती. याच्यामध्ये काय ॲपल आहेत, हा दिलेला आहे तिनं खाऊ. छान आहे.
बाबा रिमोटच.
काय झालं?
आम्ही पण आणले.
आंबे बी आणले की तसली काढून.
तर ताईनो, खायला या काजू कतली. हे आयसो, हे धर खाऊ.
डब्या.
काजू कतली रे बाबा.
तर वेगवेगळं जाण्याचं कारण हेच होतं. जसं मी तुम्हाला सांगितलं की रविवार आणि सोमवार 2 दिवस सागरचं बुकिंग तो गेलेला, रविवारच्या संध्याकाळचं तुमचे दादा. एवढी सगळ्यांचं जर असा मेळ लागला तर मग मुलं आणि मुलं घेऊन गेली तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आपला शेरू. शेरूला एकटं किंवा इकडं तिकडं कुणाजवळ सध्या तरी नाही ठेवू शकत आपण, त्यामुळे शेरूचा पण प्रश्न आला. या सगळ्या गोष्टीचा विचार जेव्हा केला तेव्हा मग ठरवलं की एक जायचं <laughs> यायचं. इथून पुढे जर दोन्ही फॅमिली एकत्र जायचं म्हणलं तर आपल्याला शेरूला सोबतच घेऊन जावं लागणार आणि आता जे जिथं जायचं होतं तिथं तर शक्यच नव्हतं. सागरनं मला आधी सांगितलेलं होतं की ताई फक्त 700 रुपये तिकीट आहे, त्यात लाल परी जी आहे ती चाललेली आहे, म्हणजेच आपली सरकारी गाडी, आणि खूप साऱ्या जणांनी नावं नोंद केलेली आहेत, तू पण कर. ज्यावेळेला म्हणजे 8 दिवसापूर्वीच त्यानं मला सांगितलेलं होतं, पण त्यावेळेला माझं एकच म्हणणं होतं की मग शेरू कुठं सोडायचा, असा सगळा विचार झाल्यामुळं मग त्यावेळेला त्याला म्हटलं की तू जाऊन ये, आमचं बघतो आम्ही नंतर. कारण वर्षाला बघा डोंगराला बरीच जण जातात आणि चिंचणी मायका सौंदती इथं बरीच जण जातात वर्षाला, तसं आपण पण जातो, भले सौंदतीला नाही असं रेग्युलर मी जात, पण चिंचणी मायकाला मात्र वर्षाला जत्रा झाल्यानंतर जी पाकाळणी असते ना तेव्हा मी जात असते. या 2 दिवसामध्ये झोपेवरती प्रचंड प्रमाणात माझ्या परिणाम झाला, कारण अख्खी रात्र जी होती ना त्या अक्षरशः म्हणजे गार आपण झोपलेलो असतो ना असं नाही, मनाजोगं झोप अशी नाहीच, दिवसा तर नसतेच पण रात्री पण नाही आहे. कारण कसं 2 मुलं, मी, शेरू. आणि एक सांगते, शेरूचा मात्र मला खूप आधार झाला त्याच्यामध्ये ना, मनामध्ये असं कुठलीही भीती नव्हती. पण शेवटी कसं जबाबदार आपण आहोत तर जबाबदारीनं थोडंसं झोपणं गरजेचं आहे. घरातील अशी करती व्यक्ती जेव्हा बाहेर जाते त्यावेळेला बघा आपण आणि मुलं आहोत एवढं डोक्यात जेव्हा असतं ना तेव्हा आपल्याला पण झोप लागत नाही, झोप उडून जाते. हा माझ्यासोबत प्रकार असा कायम घडतो. जेव्हा बेळगावला गेले, 1 2 3 बाहेरचे त्यांनी कामं घेतली त्यावेळेला असंच होतं, रात्र रात्र अर्धी अर्धी रात्र झोप यायची नाही, पुन्हा यायची. पण अजून आहे ना आपलं पुढचं रुटीन, सकाळी उठा आवरा.
मला ना एका ताईने कमेंट केलेली होती की आता पहिल्या त्यात नवऱ्याला काजू बदाम ड्रायफ्रूट पावडर देत नाही का, का फक्त व्हिडिओ पुरतीच दिली?
माझा आहे
दाखवते भया अंदाज तो डबा. आता माझ्या जुन्या ताईंना माहीत आहे, मी तेव्हा भरून ठेवलेलं होतं, बघा केवढं राहील भरलेलं होतं इथंपर्यंत होईपर्यंत पिलं. जसं वास्तू आपली झाली, पूजा झाली, तसं तुमच्या दादांनी हे खाणं पिणं सोडून दिलं इथं आल्यापासून. बॅग बंद हे बघा एवढं बनवून ठेवलेलं होतं, यात किती काही आपण घालतो करतो खाण्यासाठी.
फ्रीजमध्ये.
का खाल्लं नाही आता उत्तर तुम्ही पण द्या, जसं मी देते आता काही गोष्टीची मला प्रश्न येतात तेव्हा.
मुळात मला ड्रायफ्रूट आवडत नाही.
मुळात मला ड्रायफ्रूट आवडत नाही. हे आवडतं का? हे हे बघा, माझ्या मागचा पसारा कधी निघणार आहे? हे कधी निघणार? बघत पण नाही दादा. आवाज तरी आहे. मला ना खूप कमेंट आले की ताई हे जे मसाजर आहे ते कुठून घेतलं, कितीला घेतलं, काय घेतलं, चांगलं आहे का? तर मी जेव्हा कधी व्हिडिओमध्ये सांगते मला आलेलं आहे, जेव्हा कधी सांगते तेव्हा लक्षात ठेवायचं की ते प्रमोशन प्रोडक्ट असतं. अगारो ब्रँडचं आहे, पण एक सांगते एक नंबर आहे. एक नंबर म्हणजे रिलॅक्सपणा तर आहेच. मुळात ना दादासाठी बेस्ट झालं, कारण दिवसभर उभारावं लागतं. उभारलं तर उभारतात, म्हणजे त्यांचं काय हे नसतं, कधी चौड्यावर बसावं लागतं, कधी उभं राहावं लागतं, पण एक सलग त्यांचं काम उभारूनच आहे, असं काय बसून काय नाही आहे. त्यामुळे त्यांना ना संध्याकाळचं गरम पाण्यात जरी थोडंसं मीठ टाकलं आणि पाय घालून जर बसलं, छान असं खाल्लं, मसाज पण होतंय, रेग्युलरसुद्धा फायद्याचं ठरत आहे. म्हणजे रोज आल्यानंतर एक 5-10 मिनिट ना पायही करून ठेवतात. प्रमोशनसाठी आलेलं आहे, बेस्ट आहे. लिंक जी दिलेली आहे ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी आजच्या व्हिडिओच्या लिंक देत आहे. लिंकवरती जाऊन तुम्ही टोटली सगळी चौकशी करू शकता. फक्त एवढंच सांगेन की ज्यावेळेला मी डेमो घेते ना, जर मला बेस्ट वाटलं, त्याचे बेनिफिट तुम्ही समजा एखाद्या वेळेस खरेदी केलं आणि तुम्हाला जर बेनिफिट जर चांगले मिळणार असेल तरच मी शेअर करत असते, अन्यथा नाही शेअर करत. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. तर ना आरू आलेला आहे, काहीतरी घेऊन आलाय, बघू मला. आत्या आत्या ही तुमच्यासाठी दाखव, ये आत्यांना दाखव काढून. तू काय काय आणले माझ्यासाठी? गो बाई ग, बांगड्या कुणाला आणले तू? मला कधी दिला? पीनी पेढा हा ठेवत्यात. तर हा प्रसाद आहे डोंगराला गेलेल्याचा. ही बांगड्या ना बहुतेक दीदीच्या येत्या, कारण एवढी साईज माझी नाही रे छोटी.
मोठे तुमच्यात आहेत. 9:30 वाजले. तुम्हाला
मस्त
एवढ्याच आहे.
घालते ना. थांब थांब थांब, जात नाही. ही दीदीची साईज आहे. डोंगराचा प्रसाद. चू वा, हा तेच म्हणलं दिदे.
दीदीला
काय ग?
हे बघ बांगड्या मामीने आणलेल्या त्या, सगळं घालायला लागलंय.
तुला
घातल्या घातल्या दीदीला बसल्या, दीदीच्या मापाच्या आहेत.
अगं बाय माझं
दीदीचं नाही ह्याचं पटतंय है ना,
शान आहे बाळ. मग
आणि त्याचं पटत नाही ना.
ते काय करत नसतंय.
पटतंय खरं, ऐकत नाही.
काय झालं रे बाबा, आज तोंड का पडून बसलाय? भुके लागली लागली?
हे बघ.
11 वाजलेले आहेत. मी चाललेले आहे एका शॉपमध्ये जिथं सोफा वगैरे थोडंसं डिझाईन बघायचं आहे. जसं ऑर्डर दिली त्या, पण ते थोडंसं आम्ही दिलेले जी डिझाईन आहे ते आणि आमचं बजेट मॅच होईना. म्हणजे आम्ही ऑनलाईन काढलेलं, जसं हे वॉलपेपर वगैरे हे सगळं ऑनलाईन काढलेलं होतं तसं, मग ते थोडंसं बजेट हालायला लागलं. मग म्हटलं इथं जिथं आम्ही राहतो तर गोकुळ शिरगाव एरियामध्ये खूप सारे असे शॉप आहेत, तिथं जायचं, थोडंसं चौकशी करायची.
दादाच्या हातामध्ये जे दिसतात ना दरवाजे, ते आम्ही मापाला घेतलेले आहेत. आम्हाला सुरुवातीला लक्षात आलं नाही, त्याच्यावरती ना त्यांनी एक म्हणजे स्टिकर लावलेलं आहे, ते फक्त माप न्यायचं होतं पण माहीत नव्हतं की बाबा स्टिकरवर चालेल. आम्ही म्हणलं मापाला दरवाजे, म्हणून ते दरवाजे घेऊन आलेलो आहोत. बघू शकता किचनच्या ज्या ट्रॉल्या वगैरे जे बनवले आहेत ना ते इथं बनवलेलं आहे, नाव वरती दिलेलं आहे आणि आमच्यापासून फक्त 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे हे. तिथं आलो, जे काय आम्हाला द्यायचं होतं ते दिलं. आता जे ऑरेंज कलर आहे तो आपल्याला चेंज करून तिथं ब्राऊन कलर बसवायचा आहे, पण ते जे आहे आता जे दरवाजे आहेत त्याच्यावरती होत नाही आहे, सनमायका लागत नाही. त्यांनी प्रॉपरली सांगितलं तुम्हाला दुसरंच बनवून घ्यावं लागतील. मग जी दारं होती, जी दुसरं पुढचं माप होतं ते सगळं दिलं. त्याच्यानंतर थोड्याशा अंतरावर जेवढी जेवढी फर्निचरची शॉप होती, जेवढी आता आम्ही आधी जाऊन आलेलो होतो आमच्या ओळखीची होती, कारण हा एरिया तुमच्या दादाच्या ओळखीचा, कारण पहिल्यापासूनचं कितीतरी वर्षाचं जे काय काम केलेलं आहे ते सगळं कारखाने लाईनला, त्यामुळं तिकडंच ही शॉप होती. तिथं सगळं बघितलं, क्वालिटी असू दे, मटेरियल असू दे, डिझाईन असू दे, आम्हाला कशातलं पाहिजे. मग जे आपण आता कापड वापरणार आहे ते कापड पण बघणं गरजेचं आहे, कारण आपल्या पुढे कॅटलॉग येतात, फक्त ते तुकडे येतात, त्यामध्ये आपल्याला काहीच कळत नाही. वेल्वेटचं कापड बऱ्याच जणी म्हणलं की घेऊ नको, कारण धूळ भरपूर म्हणजे त्याच्यावरती येते, क्लिनिंगला प्रॉब्लेम येतो. ह्या सगळ्या गोष्टी बघत होतो. थोड्याशा डिझाईन पण बघायच्या होत्या मला, कारण का ऑर्डर ऑलरेडी आपण दिली आहे, पण जसं मी सुरुवातीला म्हटलं की ज्या सोफ्याची ऑर्डर आम्ही दिली तो सोफा आमच्या बजेटच्या बाहेर चालला आहे, म्हणजे आमचं बजेट जे आहे ना त्यात तो बसेना, म्हणून मग थोडंसं दिसायला पण चांगला आणि बजेटमध्ये पण बसावा या हिशोबानं आम्ही आलतो की डिझाईन पण आपण बघूया आणि जर आवडली तर त्या डिझाईननुसार त्यांना दाखवूया आणि त्यानुसार आपण बनवून घेऊया. या दिवसात ना थोडंसं कणेरीचा थोडासा एरिया आणि थोडासा गोकुळ शिरगाव एरिया जर बघायला गेलं तर या टोकापासून त्या टोकापर्यंत तो जो हायवे आहे ना तो हायवे धरून, कारण ही सगळी जी लाईन आहे ना ती बऱ्यापैकी हायवे टचलाच आहे. बरंचसं फिरले, ज्या काय गाद्या होत्या त्या गाद्या पण बघितल्या. गाद्यांमध्ये पण बघा उंची किती उंचीचं पाहिजे, काय पाहिजे, वरून कपडा आपल्याला कुठला लावायला पाहिजे हे पण बघायचं म्हणलं. इथं काय सोफ्याच्या डिझाईन वगैरे आम्हाला जास्त मिळाल्या नाहीत, पण गाद्याच्या बघायला मिळालं. आपण ऑलरेडी सगळं बनवूनच घेणार आहोत आणि शेवटी ना एवढं सगळं बघितलं, ते हिंडणं फिरणं आणि ते प्रत्येकाचे रेट बघून हे सगळं, शेवटी गादीची पण ऑर्डर दिली, बनवूनच घेणार, सोफा ते पण बनवूनच घेणार. घरी आले, जाम आराम केला आणि त्याच्यानंतर उठले तोपर्यंत हे सगळेजण आलेले होते.
आता हे काय आहे तर आपले जे पडदे लावायचे आहेत ना त्याच्यासाठी त्या सगळ्या पायपा बसवून घेत आहोत. टोटली जे प्युअर स्टील येतं ते घेतलेलं आहे, लोखंडी घेतलेलं नाही, कारण आता लाँग टाईम जाणं गरजेचं आहे, थोडंसं क्वालिटीतलं असावं म्हणून. एक तर दिवसभराचं हे फिरणं, ते रखरखतं ऊन, ते उठलेलं डोकं आणि घरात आले जरा आराम केला नाही तोपर्यंत हे आलेले होते ना, यांनी सगळीकडे ड्रिल पडलेलं. आता त्यांची तर चूक नाही, काम तर आपलंच करायचं आहे, पण शेवटी काय तर प्रत्येक जागी होलं आणि ते ड्रिलमुळं ना सगळ्या घर भरून ना सगळी मातीच. पण मी यातलं कुठलंही काम ह्या दिवशी केलं नाही, सगळं दुसऱ्या दिवशी.
मी दुपारी आले. आज व्हिडिओ न येण्याचं कारण ते पण सांगते. येताना दुपारी आलो तिकडून, माझ्या अंदाजे 2, 2:15चं टायमिंग होतं. तिथून मग आल्यानंतर माझं एडिटिंग वगैरे करून मी करू शकत होते. प्रॉब्लेम काय झाला सांगते, तो उन्हामध्ये ते फिरणं, ते वारं, आणि मी खूप दिवस झाला तर उन्हामध्ये नाही आहे एवढा वेळ, कारण तुम्ही जसं पूजा झाल्या बघताय माझा संपर्क उन्हाशी नाही आहे. आणि ते उन्हामध्ये गेल्यामुळे माझा जो हा माथा आपण म्हणतो ना, हा माथा एवढा दुखायला लागला, मला खाली पण बघू देईना, मला इकडं पण इकडं पण, अक्षरशः असं जाम झालं डोकं माझं आणि असं ठणका मारतो ना तशा पद्धतीनं जाणवायला लागलं. आले मी एडिटिंग करायला घेतलं तर मला असं मोबाईल खाली बघू देत नव्हतं. आता आपण एडिटिंग करतो असं मोबाईल हे करतो ना, असं खाली बघू देत नव्हतं ते. त्यामुळे मग तो पटकन म्हटलं कम्युनिटी टाकावी, कारण लेट पण झालेला आहे, तेवढा वेळ एडिटिंग पण होणार नाही आहे. कारण एडिटिंगसाठी मला जो वेळ लागतो तो 3 तास वेळ लागतो. बाकीचे प्रत्येकाचं वेगळं असतं, पण मला 3 तास लागतो. मग तेवढा वेळ मी तेवढा देऊ शकत नव्हते आणि त्यात ते लागलेलं जास्तच दुखायला. मग त्यामुळं मग किट्टू म्हणली, मम्मी त्रास करून घेऊन काय अडकं नाही, मावशांना सांग तू. सांगितलं तरी पण एका ताईने कमेंट केली की बाबा ह्या दांडी मारते असं तसं. असं ठीक आहे, त्यांना वाटलं त्यांनी बोलल्या, पण तसं नाही आहे, काहीतरी कारणं असतात. आज झालं ते वगैरे मी सांगते, काय एवढा त्रास का झाला सांगते. आपण एक चकवा गोष्ट ऐकली असेल, तसं त्या गुगलला चकवा लागलेला, गुगल मॅपला चकवा लागलेला होता, सॉरी गुगलला नाही, मॅपला चकवा लागलेला होता. लोकेशन दाखवायचं एक टर्न घेतला, लोकेशन चुकीचं, 2 मिनटं 3 मिनटं वाढलेलं आहे. पुन्हा अजून त्या बोळातून सरळ आलो, लोकेशन सरळ, पुन्हा टर्न घेतला, लोकेशन वेगळं दाखवायचं. ते लेफ्ट अँड राईट धडनेड तर काहीच कळत नव्हतं. लेफ्ट घेतलं तरी पण ते वेगळंच दाखवायचं, राईट घेतलं तरी पण ते वेगळं दाखवायचं. मग जायचं कसं माणसानं? असं करत करत जवळजवळ 1.5 तास ना एका लोकेशनसाठी, एका शॉपसाठी 1.5 तास आम्ही गल्ल्यानं बोळण कुठं गेलो. अशा ठिकाणी आम्हाला नेलं ना ते लोकेशन की जिथं ते शॉप पण नाही आहे, काहीच नाही आहे. तिथल्या एरियातली माणसं म्हणली सगळी घरं, सगळी घरं आणि त्या गल्ल्या गल्ल्या गल्ल्या, इथं कुठलं असतंय म्हटले शॉप वगैरे. मॅपचा एक गोंधळ असतो की कधी कधी ते तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करत नाही आहे, कारण जिथं काही नाही आहे तिथंच आम्हाला नेऊन ठेवलं.
आणि लास्ट ठिकाण म्हणलं म्हणजे तुम्ही विचार करू शकता. मग त्यामुळं काय झालं ना की त्या नादामुळं आम्हाला जास्त फिरावं लागलं, ते ऊन जास्त लागलं. आणि मला कसं वाटलेलं की मी सकाळी जाईन आणि मी लवकर वेळेत माघारी येईन असं मला वाटलेलं होतं, कारण एवढा वेळ लागेल असं. पण एकच लोकेशन शोधायला आणि फिरून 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 तिथंच येते, फिरून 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 तिथंच येते. ते मॅपचा गोंधळ होता का कशाचा गोंधळ होता का आम्हाला कळत नव्हतं, काही कळायला मार्ग नव्हतं. पण नंतर म्हटलं जाऊ दे, तिथलं काही शोधाशोध करायला नको, काही नको, कारण मेन गेलं चुकीच्याच ठिकाणी, जिथं काहीच नाही आहे अशा ठिकाणी घरं आहेत आणि लोकेशन दाखवते काय शॉपचं. त्यामुळं मग नंतर काहीच केलं नाही, सरळ आपलं घरी आलो. दुसरं एक शॉप होतं तिथं गेलो, थोडीशी माहिती घेतली. हे बघा आता ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला फिरावं लागतं. हेच काहीच नाही, आम्ही हे पूर्ण घर होईपर्यंत खूप फिरलेलो आहोत. एक वस्तू घ्यायचं झालं तर 4 शॉप आम्ही बघायचो. 4 शॉपमध्ये फिरून पण कधी कधी समाधान व्हायचं नाही, म्हणूनच मी व्हिडिओ पाठवू शकले नाही, त्याच्यामागचं कारण ते होतं. मी आता व्हिडिओचा एंड करते.
मेन दरवाजा राहिला की.
ह्या दरवाजाला नाही लावायचे पडदे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.